बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचार, कोलकाता येथील डॉक्टर व महिलेसोबत अत्याचार, तसेच कोल्हापुरात दहा वर्षीय बालिकेशी झालेला अत्याचार या प्रकरणी कोल्हापूर सकल हिंदू समाजाच्या तर्फे आज कोल्हापूर बंद पुकारण्यात आला होता. किरकोळ प्रकार वगळता बंदला चांगलाच प्रतिसाद मिळालाय. तसेच हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन सोडण्यात आले. अत्यावश्यक सेवा वगळता बंदला चांगला प्रतिसाद मिळालाय. अनेक प्रवाशांना बंदमुळे खाजगी वाहनातून प्रवास करावा लागला. तर मागील वर्षाच्या दंगलीच्या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.